अहमदनगर शहरातील पत्रकार चौक ते डीएसपी चौक येथील रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी येथील वाहतुकीत सव्वीस जून ते सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत बदल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील पत्रकार चौक ते डीएसपी चौक या तारकपूर रोडवरील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलाय. पत्रकार चौक ते डीएसपी चौक या तारकपूरमधून जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी सव्वीस जून ते सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाहतुकीत बदल करण्यात आलेत. आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार चौक ते डीएसपी चौक या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी राज्य सरकारकडून अठरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला असून अहमदनगर शहरातील महानगरपालिका हद्दीतील पत्रकार चौक ते डीएसपी चौकादरम्यान रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम तातडीने सुरू होणार असल्याने पोलीस प्रशासनाने या मार्गावरील वाहतुकीत बदल केलेत. संबंधित रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर वाहनांची रहदारी असते, तर रस्त्याचं काम चालू असताना अपघात होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्यामुळे नागरिकांच्या तसेच प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अहमदनगर शहरातील पत्रकार चौक ते डीएसपी चौक या मार्गावरील वाहतुकीत बदल करणे आवश्यक असल्याने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी त्यांना प्राप्त अधिकारानुसार सव्वीस जून दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजल्यापासून ते सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पत्रकार चौकाकडून डीएसपी चौकाकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्याबाबत आदेश दिलेत. पत्रकार चौकाकडून डीएसपी चौकाकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक छत्रपती संभाजीनगर पुणे रोडला जाणारे, तर यात पत्रकार चौक, अप्पू हत्ती चौक, नीलक्रांती चौक, दिल्ली गेट, मेहतर कॉलनी, नेप्ती नाका, आयुर्वेद कॉर्नर, जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, नगर पुणे हायवे मार्ग, छत्रपती संभाजीनगर रोड, पुणे रोड मार्गे इच्छित स्थळी जातील. तर कल्याण रोडला जाणारी वाहनं वाहतूक ही नेप्ती नाका कल्याण रोड मार्गे इच्छित स्थळी जातील असे आदेश देण्यात आले आहेत.
नमस्कार. नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे. पत्रकार चौक ते डी एस पी चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे, हायवेची डावी लेन आहे, त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे. तरी त्या निमित्ताने ट्रॅफिकला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी एम I D सीकडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे. तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका, आयुर्वेद कार्नर ते जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, पुढे शक्कर चौक याप्रमाणे वळवण्यात आलेली आहे. तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळूवारपणे संथ गतीने न्यावीत, अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे. ट्रॅफिक चं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू. पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ, पुढे नेप्ती नाक्यावर सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकॉशन घेतली जाईल. त्याचप्रमाणे नेप्ती नाक्याकडून नेप्ती नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, रिक्षा आहेत, ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढी विनंती आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.